नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील, पल्प अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखांपैकी मनाची शुद्धता या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. मनाची शुद्धता. मन ही जगात अशी गोष्ट आहे की त्याला आपण आपल्या काबूत ठेवू शकत नाही. मानवी मन म्हटलं की बहिणाबाईंच्या काव्यपंक्ती आठवल्याशिवाय राहत नाहीत. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. बहिणाबाईंच्या या काव्यरचनेनी कोणाचंही मन भारावून जातं. आपलं मन काय आहे हे कळतं. खरंच आपलं मन किती किती जरी हाकलं तरी पुन्हा विशिष्ट विषयाकडे धाव घेतं. जसं की शेतात जनावरांना कितीही हाकलं तरी पुन्हा पुन्हा ते शेतावर येतात, कारण तिथं हिरवीगार पिकं असतात. आपलं मनही असंच चंचल लहरी असतं. आत्ता इथं होतं तर दुसऱ्या क्षणात दुसरीकडे धाव घेत असतं. अशा चंचल मनाची शुद्धता आपणास ठेवता आली पाहिजे. मन शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शुद्ध मन हा आपला सर्वात मोठा दागिना आहे. मनाची शुद्धता आपल्या अंतर्मनात असते. म्हणून संतांना मनाची शुद्धता लाख मोलाची वाटते. शीला ही माझी मैत्रीण. नावाप्रमाणेच ती शीलवान आहे, गुणवान आहे. माणसाच्या बाह्य रंगरूपापेक्षा अंतर्मनातील गुण अतिशय महत्त्वाचे असतात. शीलाच्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी मनाविरुद्ध घडत असतात. तेव्हा मी तिला म्हटलं, तू कसं काय एवढं सहन करतेस? तेव्हा ती मला शांतपणाने म्हणाली, हे बघ, घरामध्ये काय आणि समाजात काय, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या व्हाव्यात असं कुठं काय असतं होय? हाताची पाची बोटे सारखी असतात असं असतं का कधी? तूच सांग. मग मी एवढ्या तेवढ्या गोष्टींचा विचार कधी करीत नाही. पटत नसलेल्या गोष्टी सोडून देते. त्याचा विचार केला की त्यांचे संघर्षात रूपांतर होते. त्यापेक्षा स्वतःमध्ये बदल घ करून त्यात सकारात्मकता शोधण्याचा प्रयत्न मी नेहमीच करत असते. ही माझ्याशी अशी का वागली? ती माझ्या मनाचा विचारच करत नाही, माझ्याशी नीट वागत नाही. अशा नकारात्मक गोष्टींना मी बाजूला ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करते व स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करते. अशी माझी मानसिकता आहे. ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टींना मी बाजूला ठेवते. जीवनात त्या गोष्टींना जास्त महत्त्वच देत नाही. मग माझं मन भरकटत नाही. मी स्थिर व शांत राहण्याचा प्रयत्न करते. शीलाची सहनशीलता, सामंजस्याचे कौतुक करावे तेवढेच थोडेच आहे. याहून काही वेगळे असते का मनाचे पावित्र्य? आपण सर्वांनी असंच वागलं पाहिजे व मनाचे पावित्र्य टिकवले पाहिजे. याचाच अर्थ मन शुद्ध असणं म्हणजे आपले वर्तन चांगले असणं. म्हणतात ना, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. आपले मन निर्मळ नसेल तर ते आपण साबणांनी धुवू शकत नाही. जीवनात मनाची शुद्धता मिळवली तरच आपणास खरी आनंदी अवस्था मिळते. म्हणूनच आपल्या मनास नेहमी शुद्ध ठेवलं पाहिजे व कमीत कमी वेळात मेहनत करून आपली अपेक्षा पूर्ण केली पाहिजे, म्हणजे आपल्याला यशाची पायरी गाठणे सहज शक्य होईल. जीवनात खऱ्या आनंदाचा शोध घेण्यासाठी शुद्ध मनाच्या माणसांचे सानिध्य हवे, कारण शुद्ध मनाच्या माणसांच्या सहवासात नेहमी बागेतील वसंताच्या आगमनासारखा हवाहवासा वाटणारा असतो. संत तुकाराम म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मनाची शुद्धता कशात आहे? तर आपण कोणतेही काम करत असताना आपल्या मनाची आंतरिक तळमळ, त्यासाठी लागणारा वेळ दे त्यासाठी लागणारा वेळ देण्याची तयारी असणे. बंध मोक्षाचे खरे कारण तर मनच आहे. मन निर्विषय झाले की मोक्ष मिळतो. संसारात अडकलेल्या मनाला मुक्त करायचे असेल तर संतांच्या भक्तिमार्गाचा अवलंब करावा. संत रामदास स्वामी म्हणतात, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. मनाचे श्लोक म्हणजे मनाला स्पर्श करणारी, समर्थ करणारी उपासना आहे. मनाच्या श्लोकातून आपण कोणत्या मार्गाने जायचं याचे ध्येय आपल्या डोळ्यासमोर येते. आपला दृष्टिकोन व्यापक असावा याचाही बोध होतो. घरामध्ये किंवा समाजामध्ये आपण जिथे जिथे जातो, काम करतो, ज्या व्यक्तींच्या सहवासात राहतो, अशा ठिकाणी सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. तेव्हा त्या गोष्टींकडे कानाडोळा करणं म्हणजेच दुर्लक्ष केले पाहिजे किंवा स्वतः बदल केले पाहिजेत. शुद्ध मनाला त्रास होऊ नये यासाठी आपण तटस्थ राहिले पाहिजे. मनाची या गुंफी गुंफी याला शेला या उक्तीप्रमाणे मनाची गुंफण फक्त सगळे सोयरे आणि आपल्यापुरतीच नसते. मनाच्या आसाभोवती मानवी वर्तन व संस्कृतीचे गुंफण गुंफलेले आहे, ते नेहमी तसेच असते. पोटात एक आणि ओठात एक अशी बरीच मंडळी असतात. वरवर आपली स्तुती करतात, आपण निघून गेल्यावर निंदा करतात. अशी मनाची अवस्था काही जणांची असते. शुद्ध मनाची माणसं समाजाला हवी हवीशी वाटतात. त्यांचा दुरावा लोकांना जाणवत राहतो. असे स्वच्छ व निर्मळ मन आपण तयार केले पाहिजे. सुदाम्याची गोष्ट घ्या ना. सुदामा हा कृष्णाचा लहानपणीचा मित्र, पण जेव्हा तो कृष्णाला भेटायला जातो तेव्हा तो कृष्णापुढे काहीही नसतो. एक गरीब सुदामा, पण मनाच्या शुद्धतेबाबत तो लहानपणी जसा असतो तसाच असतो. सुदाम्याला भेटण्याची ओढ कृष्णालाही तितकीच आहे. धन्यवाद.